शिवानीचं बोलणं ऐकून नक्षला धक्का बसला. अ- अगं पण शिवानी, धक्का तर तुझ्या गाडीमुळे मला आणि माझ्या गाडीला लागलाय. तू माझ्यावर असा उलटा कसा काय आरोप करू शकतेस? ए, सगळं काय सुरू आहे इथे? तो आवाज ऐकून गर्दी थोडी बाजूला सरकली. नक्षने आवाजाच्या दिशेने बघितलं. निळ्या रंगाचा सूट घातलेला एक व्यक्ती त्याच दिशेने येत होता. जेव्हा विपुलने आपल्या डोळ्यांसमोर चाललेला असलेला हा सगळा तमाशा बघितला, तेव्हा सगळ्यात आधी तर तो हसत हसत शिवानीच्या दिशेने पुढे झाला आणि म्हणाला, <laughs> अरे शिवानी, तू? मला तर वाटलं होतं तू कॉन्ट्रॅक्ट साईन झाल्यानंतर काही दिवसांनी येशील. तू इतक्या लवकर येशील अशी अजिबात अपेक्षा नव्हती. विपुलचं बोलणं ऐकून शिवानीच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटलं. अचानक तिच्या देहबोलीत लक्षणीय बदल झालेला दिसून येत होता. आता ती अतिशय सभ्य आणि विनम्रपणे वागत होती. नक्षसमोर मात्र तिचं वागणं उद्धट आणि स्वार्थी होतं. याचा सरळ साधा अर्थ असा होता की ती नक्षला स्वतःपेक्षा खूप कमी लेखत होती किंवा कदाचित लेखतच नव्हती. I am so sorry, मी आले आणि आजच हे सगळं घडलं. तुम्ही मला या सगळ्यात मदत करू शकता का? आता तर त्याला या सगळ्या गोष्टींमध्ये शिवानीची मदत करायचीच होती. विपुल म्हणाला, अरे ही पण काही विचारायची गोष्ट आहे का? काही सवालच नाही. मी नक्कीच मदत करेन. खूप छोटीशी गोष्ट आहे ही. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मी हँडल करतो सगळं. विपुलने नक्षकडे बघितलं आणि अतिशय गंभीर आवाजात म्हणाला, तुला माहिती तरी आहे का ही जागा कुठली आहे? तुला इथे स्कूटर चालवण्यासाठी परमिशन कोणी दिली? नक्षने इकडे तिकडे बघत विचारलं, काय परमिशन? मी इथे स्कूटर सुद्धा चालवू शकत नाही का? एकतर ही वेगानं आली आणि तिच्या गाडीनं माझ्या स्कूटरला धक्का मारला आणि तू मलाच हुशारी शिकवतोस? काय राव, जरा नीट बघ भावा, चूक माझी नाही हिची आहे. मी काही बघणार नाहीये, मला काही बघायचं सुद्धा नाहीये. रोडवर चालणाऱ्या महागड्या ब्रँडेड गाड्या तुझ्या खटारा स्कूटरला धक्का का मारतील? उलट तूच जाऊन धडकला असशील, जेणेकरून तुला स्कूटरचं नुकसान झाल्याबद्दल पैसे मिळतील. सवालच नाही. विपुलने स्वतःच लावलेल्या अंदाजाने नक्ष अजिबात खुश नव्हता. त्याच्या चांगल्या चाललेल्या दिवसाची विपुलने अक्षरशः वाट लावली होती. शिवानी, जी विपुलच्या अगदी शेजारी उभी होती, ती वाकडं तिकडं तोंड करत म्हणाली, विपुल, हा तुमचा नवीन गार्ड आहे का, ज्याला नुकतंच कामावर ठेवण्यात आलंय? आणि जर हा आत्ताच असा वागतोय तर मला भीती वाटते की हा पुढे कसा वागेल. शिवानीचं बोलणं ऐकून अचानक विपुलला आठवलं. हाच विचार करत विपुलने नक्षाकडे बघितलं. हे सगळं बघितल्यानंतर विपुलला सुद्धा वाटू लागलं की नक्ष तोच सिक्युरिटी गार्ड आहे.
मी अशा लोकांना इथे कामावर ठेवणारच नाही. शिवानी, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मी आत्ताच याला नोकरीवरून काढून टाकतो. असं म्हणत विपुलने नक्षाकडे बघितलं आणि रागारागात म्हणाला, ए ए तूच, हा आता नीट ऐक. जसा आलायस तसाच उलट्या पावली इथून निघून जा. आम्हाला आता तुझी काही गरज नाही. तुला ही नोकरी मिळणार नाही. चल निघ इथून. इथं थांबून निंबाळकर ग्रुपची इमेज खराब करायची काही गरज नाहीये. नक्षला अजिबात लक्षात येत नव्हतं की हे सगळं काय सुरू आहे. तो मनोमन विचार करू लागला. निंबाळकर ग्रुपने कसल्या कसल्या लोकांना या कंपनीत कामावर ठेवलंय. कुठलेही मॅनर्स नाहीत, कोणाशी कसं बोलायचं याबद्दल काही भान नाही. या लोकांमुळेच आज कंपनीची ही अवस्था झालीय. एक असिस्टंट एच आर कधीपासून एम्प्लॉईजना कामावरून काढून टाकू लागले? मी तर हे सगळं आज पहिल्यांदाच बघतोय. तू मला नोकरीवरून काढून टाकणार? Vipul Nangare, assistant H R, right? लोकांना नोकरीवरून काढून टाकायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. नक्ष विपुलकडे बघून हसतच म्हणाला. आजूबाजूला उभ्या असलेल्या गर्दीला आता फुकटचा तमाशा बघायला मिळत होता. सगळ्यांची कुजबूज सुरू झाली होती. कोणालाही नक्षशी काही देणं घेणं नव्हतं. पण नक्षला माहीत होतं तो काय करतोय आणि कशासाठी करतोय. नक्षने विचारलेल्या प्रश्नावर विपुलला आपल्या पायाखालची जमीन सरकत असल्याचा भास झाला. तसं बघायला गेलं तर विपुलला कोणालाही नोकरीवरून काढून टाकण्याचा अधिकार नव्हता. पण नक्ष फक्त एक सिक्युरिटी गार्ड आहे म्हणून त्याला दम भरण्यासाठी तो मगाशी त्याला नोकरीवरून काढून टाकतो असं म्हणाला होता. विपुलने स्वतःच्या पोझिशनचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला होता. आता विपुलच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती. त्याला नक्षला चांगलाच धडा शिकवायचा होता. पण विपुल काही बोलणार तेवढ्यात शिवानीने मध्येच बोलायला सुरुवात केली. तर तुझं असं म्हणणं आहे की विपुलकडे तुला नोकरीवरून काढून टाकण्याचा अधिकार नाहीये, बरोबर? पण इथल्या एच आर हेडकडे तर तो अधिकार असेलच ना? मग तू थांबच आता, असं म्हणून जळजळीत नजरेनं नक्षकडे बघत तिने तिचा फोन पर्समधून बाहेर काढला. मोबाईलवर काहीतरी टाईप करत तिने मेसेज पाठवला. तिचं काम पूर्ण झाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आलं होतं. पाच मिनिटांपेक्षा सुद्धा कमी वेळात ग्रे कलरचा प्रोफेशनल सूट घातलेली एक स्त्री निंबाळकर ग्रुपच्या ऑफिसमधून बाहेर आली. तिला बघून असं वाटत होतं की निदान ती तरी अतिशय योग्य पद्धतीने हे प्रकरण हाताळेल. शिवाय ती अनुभवीही वाटत होती. ती स्त्री निंबाळकर ग्रुपमध्ये पब्लिसिटी डिपार्टमेंटची एच आर हेड नयना होती आणि सोबतच ती शिवानीची काकू सुद्धा होती. शिवानीला निंबाळकर ग्रुपसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन करण्याची संधी इतक्या सहजपणे कोणामुळे मिळाली होती हे आता समजलं असेलच.
काकू. नैनाला तिथे येताना पाहून शिवानी एखाद्या लहान मुलीसारखी खुश झाली. त्याच्या लक्षात आलं की आता आधीपेक्षा जास्त मोठा सीन क्रिएट केला जाणार आहे. इतका वेळ ती स्त्री त्याला समजूतदार वाटत होती. अच्छा, तूच आहेस का तो ज्याने हिच्या कारला धडक दिली? लवकरात लवकर माफी माग आणि इथून तोंड काळं कर, नाहीतर मला पोलिसांना बोलवावं लागेल आणि मग तेच तुझा बंदोबस्त करतील. एच आर हेडच्या तोंडून अशी भाषा आणि अशी धमकी ऐकल्यानंतर नक्ष जोर जोरात हसू लागला आणि हसतच म्हणाला, <laughs> तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखतच नाही, तर तुमचं म्हणणं काय ऐकू? पोलीस बोलवायचेच असतील तर नक्की बोलवा. तसंही मी धडक दिलेली नाहीये. जर माझी काही चूकच नाहीये तर मी का म्हणून घाबरू? कर नाही त्याला डर कशाला? काय बोलतोय हा? हा नैना मॅडमना ओळखत नाही का? आता तर याला नक्कीच जॉबवरून काढून टाकतील. आता फक्त नोकरीत जाणार नाही तर याला कुटतील सुद्धा. तू आमच्या ऑफिसचा नवीन सिक्युरिटी गार्ड आहेस ना? हो ना? मग आता नीट कान उघडून ऐक. तुला आता इथे नोकरी करण्याची काही गरज नाहीये. तुला नोकरीवरून काढून टाकण्यात आला आहे. आता गुपचूप इथून निघून जा, नाहीतर मी खरंच पोलिसांना बोलवेन आणि मग इथून तुझी उचलबांगडी केली जाईल. <laughs> तुम्ही आणि मला पोलीस स्टेशनला पाठवणार? नक्षने स्वतःकडे बोट दाखवत प्रश्न विचारला आणि तो खळखळून हसू लागला. त्याला स्वतःच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तुला माणसांची भाषा कळत नाही का रे? की तू इतका निर्लज्ज झालायस, किती लाळ घोटेपणा करशील? तू माझ्यासाठी फारच अनलकी आहेस. मी तर इथे माझं कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी आले होते, पण तू माझं नुकसान केलंय. वर तुझ्याकडे माझ्या नुकसानाची भरपाई करण्याचे पैसे सुद्धा नाहीयेत. आता तुला इथून बाहेर जायला सांगतोय तर तेही तुला करायचं नाहीये. नेमकं काय करायचंय तुला? इथून लवकरात लवकर निघून जा आणि पुन्हा कधी तुझं थोबड मला दाखवू नकोस. हे बघून नयनाला अजूनच राग आला. ती काही बोलायला जाणार एवढ्यात एक brand new imported sports car सगळ्यांच्या समोर येऊन थांबली. कारचा दरवाजा उघडला आणि ब्लॅक कलरचा प्रोफेशनल ड्रेस घातलेली एक मुलगी कारच्या बाहेर आली. ही मुलगी सरळ नक्षच्या दिशेने गेली आणि नक्षच्या समोर जाऊन अगदी अदबीने झुकत ती म्हणाली, सॉरी सर, मी कंपनीचे नवीन सीझनल रिपोर्ट्सची कॉपी घ्यायला बाहेर पडले होते. मला वेळेचं भानच राहिलं नाही. प्लीज मला माफ करा.
जेव्हा नक्षचं लक्ष त्या मुलीकडे गेलं आणि त्याने तिचं बोलणं ऐकलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हीच मुलगी त्याची पर्सनल सेक्रेटरी नंदिनी आहे, जिला त्याच्या आजोबांनी त्याच्यासाठी अपॉइंट केलेलं आहे. सर, मला अजिबात अपेक्षा नव्हती की रस्त्यात एवढं ट्रॅफिक असेल. I am really sorry sir. यानंतर पुन्हा अशी चूक कधीच होणार नाही. तिथे उभी असलेली सगळी गर्दी हे अजून तरी एकतर्फी असलेलं संभाषण ऐकून शॉक झाली होती. तिथे नेमकं काय चाललेलं आहे कोणालाही कळत नव्हतं. नयना मात्र नंदिनीला ओळखत होती. जेव्हा तिने नंदिनीला नक्षसोबत इतक्या आदराने आणि विश्वासाने बोलताना बघितलं तेव्हा तिला शंका आली आणि सोबतच तिला नंदिनीचा रागही आला. नंदिनी, तुझं डोकं बिकं फिरलंय का? हा मुलगा आपल्या कंपनीचा नवीन सिक्युरिटी गार्ड आहे आणि किती वेळ झालं तू याला सरसर काय म्हणतेस? काय झालंय काय तुला? Security guard? हे तर आपल्या कंपनीचे नवीन सीईओ आहेत. हा मुलगा आणि आपल्या कंपनीचा नवीन सीईओ. <laughs> याला सीईओ या शब्दाचा लॉंग फॉर्म तरी माहिती असेल का? हा तर लईच भारी जोक झाला. हसायच्या आधीच माझं पोट दुखायला लागलं. मला तर वाटतंय आता याच्या सोबतच या नंदिनीची सुद्धा नोकरी जाणार. माझं काहीही चुकलेलं नाहीये, कळलं? हे आहेत ते सगळे डॉक्युमेंट जे मला पर्सनली यशवर्धन सरांनी नवीन सीईओंसाठी दिलेले होते आणि हा आहे नवीन सीईओ सरांचा फोटो. नीट बघा, यांच्यासारखेच दिसतायत ना हे? हेच आहेत आपल्या कंपनीचे नवीन सीईओ. माझ्याकडून काहीही चूक झालेली नाहीये. चूक तर तुम्ही सगळेजण करत आहात.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.